मी आता सातवीत शिकत आहे. सर्वजण ज्या दिवसाची पाहत होते आतुरतेने वाट, उजाडली आहे आज स्वातंत्र्य दिनाची पहाट. भारत मातेला वंदन करून करते मी माझ्या भाषणाला सुद्धा. आदरणीय व्यासपीठ व व्यासपीठावरील मान्यवर सगळे माझे शिक्षक व उपस्थित सर्वांना माझा नमस्कार. आज पंधरा ऑगस्ट आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन. सर्वप्रथम आपल्या सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. ती सकाळ प्रत्येक भारतीयासाठी खूपच वेगळी अशी होती. एकशे पन्नासहून अधिक वर्ष गुलामगिरीची चादर गुलामगिरीची चादर आटी गुलामगिरीची चादर ओढून गुदमरलेल्या श्वासाला स्वातंत्र्याने मोकळा श्वास मिळाला होता. केवळ दिल्लीच्या लाल किल्ल्यावरच तिरंगा ध्वज फडकलेला नव्हता, तर तो तिरंगा प्रत्येक भारतीयाच्या हृदयी झळकलेला होता. आपण आज येथे सर्वजण प्रसन्न मनाने हसनमुखाने बसलेले आहोत. आजचा हा सुवर्णमय दिन पाहण्याचे भाग्य आपणास लाभत आहे. पण पण या स्वातंत्र्याची कथा फार मोठी आहे. वीरांचे बलिदान, स्वातंत्र्य सैनिकांचे स्वातंत्र्य लढ्यातील योगदान यातूनच स्वातंत्र्याचे स्वप्न साकार झाले. केवळ सोशल मीडियावर, व्हॉट्सअपवर स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देणे म्हणजे देशप्रेम नव्हे. मित्रांनो, काही देशविघातक शक्ती, समाजविघातक व्यक्ती तरुणाईला हाताशी धरून व्यसनाधीन बनवून जातीय धार्मिक तेढ निर्माण करत आहे. आपल्या देशाच्या एकतेला बाधा आणण्याचा प्रयत्न करत आहे. अशा समाजविघातक, देशविघातक शक्तींवर वेळीच आळा घालणे, त्यांचा बंदोबस्त करणे गरजेचे आहे. यासाठी तरुणांनी वेळीच जागृत होणे राष्ट्राच्या दृष्टीने गरजेचे आहे. आपला भारत देश, ज्या देशाला स्वतःचा स्वर्णिम इतिहास आहे, उज्ज्वल परंपरा आहे, आज प्रत्येकालाच वाटतो आपला भारत देश जागतिक महासत्ता बनला पाहिजे, विश्वगुरु बनायला पाहिजे. यासाठी मित्रांनो, आपला भारत देश पैशाने समृद्ध नव्हे तर माणसांनी समृद्ध बनला पाहिजे. त्यासाठी कुठल्या नव्या टेक्नॉलॉजीची गरज नाही, त्यासाठी एकतेची, बंधुतेची व समतेची टेक्नॉलॉजी पाहिजे. त्यासाठी कुठल्या मंत्रतंत्राची गरज नाही, त्यासाठी फक्त माणुसकीच्या मंत्राची गरज आहे. पण पण सांगायला लाज वाटते, स्वातंत्र्याच्या इतक्या वर्षानंतरही आज आपण गुन्हेगारी, भ्रष्टाचार, हिंसाचार या समस्यांशी लढत आहोत. खरं तर ही गोष्ट आपल्या सर्वांसाठी लाजिरवाणी बाब आहे. ज्याप्रमाणे आपल्या देशातील महापुरुषांनी, स्वातंत्र्य सैनिकांनी इंग्रजांना आपल्या देशातून हद्दपार केले, त्याचप्रमाणे आपण देखील गुन्हेगारी, भ्रष्टाचार, हिंसाचार या वाईट गोष्टींना आपल्या देशातून हद्दपार करूया. त्याचप्रमाणे आपल्या देशातील दारिद्र्य, बेरोजगारी, निरक्षरता व असमानता या समस्या सोडविण्यासाठी प्रयत्न करूया. चला तर मित्रांनो, आपण स्वर्णिम भारत निर्माण करूया आणि आपल्या स्वतंत्र सैनिकांचे बलिदान व्यर्थ न जाऊ देता भारत मातेच्या रक्षणासाठी सज्ज होऊया. ज्या भूमीवर वाहते ज्या भूमीवर वाहते गोदावरी, कृष्णा, यमुना, गंगा, हिमालयाच्या शिखरावर सदैव फडकतो अभिमानाने माझा तिरंगा, सदैव फडकतो अभिमानाने माझा तिरंगा. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते.
My name is Pratna Vidyamandir. Now I am going to tell about Independence Day. Respected principal, teacher, and our honorable guest, and all dear my friends, today we are celebrating seventy-eighth Independence Day. It is a day to honor our freedom fighters, remember their sacrifice and reflect on journey of our nation.
Independence is not just about freedom from foreign rule. It is about freedom to think. I wish you very happy Independence Day. Now I would like to speak about my favorite leader, Babasaheb Ambedkar. He was first law minister of India and he also known as the architecture of modern India. He played an important role in framing the constitution of country. He said that he believed in a society where friendship, equality and brotherhood. Babasaheb Ambedkar was visionary Indian political leader and social reformer, fought against caste discrimination and played pivotal role in drafting law and order like medicine of the body. When politics gets sick, medicine must be administered. अनेकता में एकता ही हमारी शान है, इसलिए मेरा भारत महान है, इसलिए मेरा भारत महान है. कल गुजर गया वो भीम थे, शिक्षा देने वाले भीम थे. हमने तो इतिहास पढ़ा यारो, इतिहास बनाने वाले मेरे भीम थे. हमने तो इतिहास पढ़ा यारो, इतिहास बनाने वाले मेरे भीम थे.